काही दिवसांपूर्वी नेचर कॉन्झर्वेशन सोसायटीच्या कार्यकर्त्यांना सापाच्या रेस्क्यू संदर्भात एक कॉल आला. लाकडाच्या ढिगाऱ्याखाली अडकलेल्या एका सापाला सोडवण्यासाठी त्यांना बोलावलं होतं. पण हे काम जेवढं सोपं वाटलं त्यापेक्षा जास्त अवघड आणि गुंतागुंतीचं झालं. असं नक्की काय घडलं या प्रसंगात ते आता बघूया. रेस्क्युअर्सना लाकडाच्या ढिगाऱ्याखाली धामण जातीचा एक साप अडकलेला दिसला. लाकडाचे ओंडके बाजूला करताना त्यांच्या असं लक्षात आलं की तो साप ढिगाऱ्याखाली असलेल्या एका तारेच्या जाळीत अडकला होता. सापाच्या शरीराभोवती जाळी इतकी घट्ट आवळली गेली होती की बचावकर्त्यांना त्याला सोडवण्यासाठी पक्कड, वायर कटर अशी हत्यारं वापरावी लागली. जाळी व्यवस्थित न तोडता ओढायचा प्रयत्न केला असता तर ते सापासाठी प्राणघातक ठरलं असतं. बराच वेळ प्रयत्न केल्यानंतर शेवटी सापाला त्या जाळीतून मोकळं करण्यात यश आलं. परंतु रेस्क्यू होण्याआधी जाळीतून आपली आपणच सुटका करून घेण्याच्या धडपडीत त्या सापानं स्वतःला गंभीर इजा करून घेतली होती. त्याची खवलेदार त्वचा आणि त्याखालील स्नायू दोन्हीही फाटले होते आणि त्यातून शरीरातील अंतर्गत अवयव उघडे पडले होते. सापाला योग्य ते वैद्यकीय उपचार न करता तसंच मुक्त केलं असतं तर जखमेत जंतुसंसर्ग होऊन साप दगावण्याची दाट शक्यता होती. त्यामुळे आधी त्याच्यावर प्रथमोपचार करण्यात आले. नंतर शासकीय पशुवैद्यकीय दवाखान्यातील डॉक्टर शरद सोनावणे यांनी त्याच्यावर शस्त्रक्रिया केली. जखम स्वच्छ केली. फाटलेली त्वचा आणि त्याखालचे स्नायू हे दोन्हीही थर वेगवेगळे टाके घालून शिवण्यात आले. यामुळे आधी उघडे पडलेले अंतर्गत अवयव सुरक्षित झाले. टाके घातलेली जखम स्वच्छ करून त्यावर मलमपट्टी केली.
आणि मग या सापाला वनविभागाच्या ताब्यात देण्यात आलं. काही दिवस वनविभागाचा पाहुणचार घेतल्यानंतर धामण पूर्णपणे बरी झाली. अखेरीस वनविभागाच्या कर्मचाऱ्यांनी तिला निसर्गात मुक्त केलं. धामण जातीचा साप हा बिनविषारी असून माणसासाठी पूर्णतः निरुपद्रवी असतो. उलट उंदीर, घुशी यासारखे माणसास उपद्रव देणारे प्राणी तो फस्त करत असल्यामुळं त्याला शेतकऱ्याचा मित्र म्हटलं जातं. त्यामुळे हा साप दिसल्यास घाबरून न जाता किंवा त्याला न मारता साप पकडणाऱ्या अनुभवी व्यक्तीमार्फत पकडून त्याची त्याच्या अधिवासात मुक्तता करावी. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास त्याला लाईक व शेअर करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.